सोलापूरच्या प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये आज आशेचा नवा सूर घुमत आहे. तो सूर आहे बसवराज केगनाळकर यांच्या सेवाभावी नेतृत्वाचा. कर्तृत्व, दातृत्व आणि नेतृत्वाचा त्रिवेणी संगम असलेले हे व्यक्तिमत्व गोरगरिबांचे खरे कैवारी म्हणून ओळखले जातात. सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्रात त्यांनी केलेले निस्वार्थ कार्य आजही प्रभागातील जनतेच्या मनात खोलवर रुजलेले आहे. गणेशोत्सव, नवरात्र, बसवेश्वर जयंती, बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंती या प्रत्येक उपक्रमात त्यांचे सहकार्य केवळ आर्थिक नसून माणुसकीचे आहे. आमदार सुभाष देशमुख यांच्या विकासाभिमुख नेतृत्वावर विश्वास ठेवून ते भाजपाच्या वतीने निवडणूक लढवित आहेत. हद्दवाढ भागातील रस्ते, पाणी, ड्रेनेज, आरोग्य आणि शिक्षण यासाठी मोठ्या निधींची गरज ओळखून त्यांनी दूरदृष्टीने विकासाचा आराखडा तयार केला आहे. म्हणूनच प्रभाग एकोणीस मधील मतदारांनी अशा व्यक्तिमत्वाला सेवेसाठी संधी द्यावी, त्यांच्या पाठीशी ठाम उभे राहावे आणि सोलापूर महानगरपालिकेत प्रभाग एकोणीसच्या विकासासाठी त्यांना पाठवावे, कारण त्यांच्या हातूनच प्रभागाचे उज्ज्वल भविष्य घडणार आहे.
प्रभाग क्रमांक एकोणीस आज होम टू होम प्रचार जमादार वस्ती येथे सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या अजून एक पंधरा तारखेला नागरिकांनी सर्वजण कमळाच्या चिन्हावर बटन दाबून प्रचंड मताने विजयी करावं आणि जो कामं झाले नाहीत तो जनतेने जेव्हा पंधरा तारखेला आपल्याला तिथं महापालिकेत सोळा तारखेला जेव्हा महापालिकेत पाठवेल त्यानंतर जेही राहिलेले कामं आहेत जमादार वस्ती, नक्का वस्ती, इंगळे वस्ती या भागातील आणि प्रभाग पूर्ण एकोणीसमधील सर्व जनतेचे जे कामं राहिलेले आहेत ते काम आम्ही निवडून आले की पू पूर्तता करण्याची पूर्ण हमी देतो आणि पंधरा तारखेला कमळाच्या चिन्हावर मतदान करून प्रचंड मताने विजयी करावं एवढंच जनतेच्या वतीनं आशीर्वाद मागतो.